नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय रव्याची खीर. ही खीर अतिशय स्पेशल आहे. अगदी झटपट कशी बनवावी, दूध न आटवता एक खास पदार्थ वापरून अतिशय गाढी, मलाईदार आणि अगदी मधुर अशी आपली ही रवा खीर तयार होते. आणि रवा खीर बनवत असताना काय काळजी घ्यावी म्हणजे परफेक्ट टेक्स्चर या खिरीला येतं. याचबरोबर या खिरीमध्ये जर तुम्हाला गूळ वापरायचा असेल, साखर वापरायची असेल तर ती कधी आणि किती वापरावी याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर खीर बनण्याकरता नेहमी जाड बुडाची कढई, पॅन किंवा भांडं वापरावं, म्हणजे खीर बुडाला लागत नाही. त्यासाठी इथे आपण 3 चमचे साजूक तूप घेतले. तूप थोडंसं गरम करून घेतलंय, हवं तर थंड तूपसुद्धा वापरू शकता. आता 3 चमचे तूप वापरून आपण अर्धा लिटर दुधाची खीर ही बनवत आहोत. यासाठी सुकामेवा आवडेल तो, यामध्ये थोडेसे बेदाणे, काजू, बदाम आणि एखादी चमचा चारोळीचं बी घेतलेलं आहे. आता चारोळी जर तुम्ही या खिरीमध्ये वापरत असाल तर मेक शुअर किंवा खात्री करून घ्या की चारोळी खूप जास्त दिवसाची नसावी, नाहीतर खीरला थोडासा खवटपणा येऊ शकतो, कारण खूप जास्त दिवसाची चारोळी ही खायला छान लागत नाही. त्यासाठी नेहमी फ्रेश चारोळीचं बी वापरावं. आणि त्यानंतर सुकामेवा साजूक तुपामध्ये परतून घेऊन थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्या. आता इथे तुम्ही पिस्ता वापरू शकता किंवा अजून सुकामेवा जर तुम्हाला दुसरा कुठला वापरायचा असेल तो सुद्धा थोडासा साजूक तुपामध्ये परतून घ्यावा, म्हणजे खिरीमध्ये खात असताना त्याचं टेक्स्चर अगदी परफेक्ट येतं आणि सुकामेवासुद्धा खायला छान लागतो. आता सुकामेवा आपण सगळा किंवा ड्रायफ्रूट तळून घेतलेत आणि त्याच तुपामध्ये आपण साधारणतः 2 चमचे इथे जाड रवा वापरला आहे किंवा मोठा रवा आहे. नेहमी खिरीकरता असा रवा वापरावा. आता अगदी बारीक रवा वापरला तरी चालतो, पण मोठा रवा वापरण्याचं कारण म्हणजे रवा हा छान फुलतो आणि खीर रवाळदार किंवा टेक्स्चर छान येतं खिरीला, यासाठी हा मोठा जाडसर रवा वापरावा. आता रवा जो आहे तो आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त जर तुम्ही इथे रवा वापरला तर होतं काय की अगदी त्याचा शिरा तयार होतो आणि त्या खिरीला काही अर्थ उरत नाही किंवा खीर ही खीर होत नाही. यासाठी नेहमी रव्याची क्वांटिटी ही कमीच असावी. केवळ 2 चमचे रवा आपल्याला अर्धा लिटर दुधाकरता वापरायचा आहे. जर आता 1 लिटर दुधाचं बनवत असाल तर 4 चमचे तुम्ही रवा वापरू शकता, यापेक्षा जास्त नको. रवा थोडासा रवाळ अगदी छान आपल्याला सतत हलवून परतून घ्यायचा आहे आणि त्याचा कलर गोल्डन कलर आला की मग त्यामध्ये अर्धा लिटर हे ऑलरेडी उकळलेलं दूध होतं तेच मी वापरलं आहे. जर तुम्ही अगदी ताजं दूध वापरणार असाल तर अशा वेळी दूध सुरुवातीला गरम करून घ्या आणि त्यानंतरच मग रव्यामध्ये ॲड करून खीर बनवा.
आता आपण हे दूध व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहा. याचं कारण असं की रव्याच्या गाठी किंवा गुठळ्या होऊ नये म्हणून सतत हलवत राहावं. जर तुम्ही रवा खूप जास्त वापरत असाल आणि खिरीची क्वांटिटी जास्त असेल तर अशा वेळी रव्याच्या गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत पळी चालवत राहायचे किंवा हलवत राहायचे. आता आपल्याला खीर किती वेळ शिजवायची आहे? साधारणतः 4 ते 5 मिनटं. आता खीर गाढी होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि दूध खूप आटवावं लागतं, मगच खीर चांगली बनते असा आपला समज असतो. आणि जर वेळच नसेल तर अशा वेळी तुम्ही या पद्धतीने खीर बनवून पहा. आता खिरीमध्ये आपल्याला खीर उकळवत असतानाच किंवा शिजत असतानाच आपल्याला यामध्ये केशरचे धागे वापरायचे आहेत, त्यामुळं खिरीला छान फ्लेवर आणि कलर येतो. आणि एक खास पदार्थ जो मी तुम्हाला सांगितलेला, 2 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळं होतं काय की मावा वापरल्याची फिलिंग येते आणि अगदी टेक्स्चर खूप छान येतं खिरीला, याचबरोबर चवही उत्तम होते. म्हणून आपण 2 चमचे इथे मिल्क पावडर कुठल्याही ब्रँडचं वापरायचं आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपण इथे थंड दूध वापरायचे. गरम दूध वापरू नये, अन्यथा मिल्क पावडरच्या गाठी होतात. त्यामुळे थंड दूध टाकून पेस्ट तयार करावी आणि छानपैकी या खिरीमध्ये मिक्स करा. आता त्यानंतरसुद्धा एक 4 ते 5 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे आणि खीर पूर्ण तयार झाली की मगच साखर वापरा. साधारणतः अर्धी वाटी आपण साखर वापरलेली आहे. आता जर तुम्हाला गूळ वापरायचा असेल तर खीर पूर्ण तयार झाल्यानंतर गूळ वापरावं. कधी कधी दुधामध्ये गूळ टाकला की बऱ्याचदा केमिकलयुक्त जर आपला गूळ असेल तर ही खीर फाटण्याची शक्यता असते. त्यामुळं पूर्ण खीर तयार झाली की मग गूळ टाकून थोडंसं 1 ते 2 मिनटं परतून किंवा छान शिजवून घ्यावं, त्यापेक्षा जास्त शिजवू नये. त्यानंतर सुकामेवा ॲड करा आणि खीर पूर्ण तयार झाली की सगळ्यात शेवटी एक छोटा चमचा आपण साखरयुक्त वेलदोड्याची पूड वापरली आहे किंवा वेलची पूड वापरायची, म्हणजे छान फ्लेवर येतो. खीर आपली छान तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त शिजवू नका, खीर थंड झाली की अळून येते आणि खूप जास्त दाटसर होते. आता एवढी खीर शिजवायला साधारणतः 7 ते 8 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण ही खीर शिजवून घेतलेली आहे. अगदी अचानक घरी पाहुणे आले, गोड खायची इच्छा असेल किंवा एखादी प्रसादाकरता तुम्हाला खीर बनवायची इच्छा आहे आणि वेळ नसेल तर अशी अगदी परफेक्ट चवीची खीर तुम्ही बनवू शकता. खूप छान अगदी टेस्टी खीर, स्वादिष्ट सुमधुर एकसंध आपली ही रवा खीर तयार आहे. आता दूध न आटवतासुद्धा मिल्क पावडर वापरून ही खीर बनवून पहा, खूप छान लागते. आता खीर तयार झाली आहे तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून खीर बनवा आणि कुठले डाऊट असतील तर कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.